हो हो हो.
हो
काय मावशी? रामकृष्ण रे, रामकृष्ण रे, रामकृष्ण रे माऊली.
हो, रामकृष्ण आहे, राम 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 म्हणाले राम.
राम म्हणाले तुम्ही. राम राम म्हणाले बोला.
काय झालं?
माईक माईक द्या, ते माईक द्या, माईक द्या.
ताकद असताना राम म्हटलं नाही, म्हातारपणात राम म्हणायला गेलं लांबच म्हणायला अशी अवस्था.
काढू द्या हातात हातात. जरा मागे सरा माऊली.
यावेळी आपल्या हातामध्ये ताकद असेल, जिभेमध्ये
धर की जरा. नीट करायचं दर, नीट करायचं.
मामा माईक द्या,
राम मरेपर्यंत राम म्हणता.
सोड सोड तू सोड.
माईक द्या, माईक.
आधीमध्ये म्हातारपणात जर राम म्हणायला गेला हे हे धरून चालत नाही. मग कसं असतंय, ठेका धरायला येत नाही. भारुडामध्ये सगळं झालं पाहिजे, ठेका झाला पाहिजे, हे तर हा
ऐकू येते आम्हाला.
ओ आजी, आजी मध्ये येऊ नका, ओ मध्ये येऊ नका.
मामा ओरडतोय.
ओ आजी मध्ये येऊ नका की.
कसं आहे माहितीये काय, आमचा धन्या जरा ठेक्यातला आहे.
अरे मारे बर
मात्र हातात घेतला आम्ही धन्या ठेका धरला, मी धरा पाहिजे नाही तर घरात महाराज खायला पाहिजे.
म्हणून तिकडे चल.
होय, लय वाईट आहे होते, लय वाईट आहे.
होय
ठेका धरा पाहिजे, नाही जरा ठेका धरायचा.
बर
त्यासाठी तरुणपणात राम कुठला हरी म्हणायला शिका, नाही तर म्हातारपणामध्ये जर राम म्हणायला गेला तर लांब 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 होते. हे संप्रदायाचं महत्व आहे. आता गंमत असेल महाराज, लग्न होऊन झाले वीस वर्ष,
हा बोला. वीस वर्ष झाली? अरे मारे हो बर.
बाकीच्यांनी बंगलं बांधलं, आमच्या धन्यानं काहीच केलं नाही हो.
काय माऊली, काय तक्रार चालू सांगायला?
कसलं बिल्डिंग आहे बघितलं काय?
अरे मारे काय माऊली, कसलं मिठी मारले?
ह्याला नाव ठेवा.
अहो, आमच्या बाच्या घरात बिल्डिंग होती. हा, बाच्या घरात बिल्डिंग मध्ये झोपलेली बाई मी, वाटवर झोपलेली बाई. हे बघा लुगडं आणि कंचनाकाचं लुगडं बघा. हा, हे बघा, फाटल्यालं चार ठिकाणी दंड घातलेला आहे महाराज.
होय
असला येऊ नवरा वीस वर्षात काही सुद्धा प्रगती होत नाही, छपरातच आहे.
होय. काय माऊली आहे?
हम्म
महाराज, हे कुठं फाटल्याला जरा तर दिसा नाही का तुम्ही?
अहो
अहो, आता फॅशन कुठला आहे बघा की, नऊवारी सोडून आता सहा वारीवर आल्या.
अहो महाराज, अहो ही साडी कोण घेतल्या? त्या माझ्या अक्काने घेतल्या.
अक्का कोणाची?
असं
अक्का कोणाची?
म्हणजे नातं जोडायला वेळ प्रसंगी नातं जोडायला बरं आहे. आतापर्यंत अक्का दिसली नाही, आत्ता दिसायली काय? बरं असू द्या. आता काय जर सांगितलं तर मला येऊन नवरा काय नको आहे.
अरे असं करू नका.
वय वय वीस वर्ष प्रपंच केला, अहो काही सुद्धा प्रगती नाही.
अहो चांगला आहे माऊली. अहो दिसायला कसं आहे बघा, असं काय करताय?
दिसायला चांगला आहे, पैसा आहे आणि मी आरची आहे, दोन आरची पैशाची आहे.
मग परिचय आहे होय?
खरं झालंय काय, प्रगती काय नो, म्हणून मला दालनाच नको म्हणते मी.
आहे की हो. बघा दोन चाकं चालली पाहिजे माऊली, असं काय भांडू नका.
तरी मी अगोदर बरं मी सांगते ते ऐका, काय काय आहे माझ्या घरात, माझ्या नवऱ्याची प्रगती ऐका, मग तुम्ही ठरवा.
आका आका आहे पंच आहे इथं, सोडू द्या. आकाला सांगा. होय सांगा. होय बरं सांगा.
तुम्ही सांगतील त्याप्रमाणे मी ऐकते ना.
हा
तुमची गोष्ट मोडणार आहे का मी? शेवटी या समाज आहे, परंतु माझ्या नवऱ्याची तक्रार तुम्हाला मानली पाहिजे.
हा
म्हणून मी काय म्हणते, नवरा नको ग बाई, दाला नको ग बाई,
हा. नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, दाला नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
हे नवरा नाही, तुला सोडणारच नाही.
दाला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दाला नको ग बाई. हो हो हो, सोडणारच नाही म्हणून आता मी
अहो माऊली तुम्ही सांगा, आता वीस वर्ष तुमच्या सगळ्यांच्या समोर तांदूळ टाकून याला अक्षता टाकून घरला आणले, याला कसं सोडू मी मध्ये?
तिला म्हणा
हिला कसं सोडू मी?
आधे मध्ये सोडू नका.
आधी सोडू नका. काय मग मी आता काय का नको म्हणा म्हणते माहितीये काय? मोडकाच घर आणि तुटकाच छप्पारा, याच घर बघा, मोडकाच घर तुटकाच छप्पारा, त्याला देवघर नाही ग बाई. महाराज मोडका असू दे तुटका असू दे, बाई नांदत्या निदान देवाचा फोटो तर पांडुरंगाचा असावा की.
बोला. हे एवढं मोठं पांडुरंगाच आहे की हो.
हे मंदिरात आहे हो, घरात काय हाय तो बोल.
घरात हे घर आपलं हेच घर, मंदिर हेच घर.
होय होय, घरामध्ये फोटो तर पाहिजे.
तुमच्या वरचा बघा माऊली ते.
घरात देवघर नाही ग बाई, नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
ए नवरा नको ग बाई,
नाही,
ए दादा नको ग बाई,
तुला शिवणारच नाही.
ए
ए नवरा नको ग बाई, दल्ला नको ग बाई.
फाटकीच चोळी बिळकाच लुगडं. बघायचंय काय माझी चोळी?
आहे की चांगले?
काय बघायला माग?
ए नको नको, चांगला आहे का तुझ्या? चांगला आहे.
अहो काय करायचं, चोळी आणली बिनबापाची, दुसरा तुकडा जोडलाय बघा, एवढा तुकडा जोडलाय माग.
अहो ते जगाला दाखवायसाठी आहे ते.
हा हा हे अन्याय बरं का माझ्यावर.
होय ना?
हा लई लई खाऊन जड झाले वय. अहो अशी होती म्या अक्कासारखी, अशी झाल्या लगीन झाल्यापासून.
अरेच बरी. महाराज सरळ गवन घालत जावा तुम्ही, गवन घालत जावा सरळ.
गौन गौन नाही चालत.
चालत नाही हे काय
ए नाही नाही, ए अक्का मार करायलास काय मला? गौन चालत नाही आमच्यात.
नाही.
आत्ताच्या नवीन पुरी आहेत, वीस वर्षे लुगडे नेसली.
आमच्या अगोदर कसं नऊवारी साडी नेसत होत.
सांगायचं अक्काला गौन घालत. ए अक्का गौन चालतंय काय? नाही नाही चालत.
आता नुसता भिंती सगळ्या सुवासनी झाल्या बाथरूमच्या.
हा ते माहित आहे की टिकल्या काढायच्या.
हा
म्या पै टिकल्या लावत नाही बरं काय कधी.
म्हणजे काय लावलं आता म्हणायचं?
अहो कुंकू आहे की तुम्हाला दिसत नाही काय? म्हणून काय म्हणते आम्ही, लुगडं तर घ्यावं, चोळी तर घ्यावं. हं? अहो काय सांगायचं, आत्ता मला त्या अक्कानं लुगडं दिल्या, नाही तर लगीन झाल्यापासून वीस वर्ष गौनर, अहो गौनवर होती, गौनवर. काय सांगायचं, वीस वर्ष गौनवर काढली. मग अक्का म्हणे चल बाई, म्हटलं मी काय गौनवर येणार नाही, मग लुगडं घेतो म्हणाले. मग लुगडं घेतली, तेव्हा आलं घरात गौनवर होती महाराज. हं? असा प्रपंच असतोय काय? म्हणून छाप मला नवरा नवरा नको ग बाई,
बाई मला दल्ला नको ग बाई, नवरा नको ग बाई,
ए
नवरा नको ग बाई, मला दल्ला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दल्ला नको ग बाई,
ए दादा नको ग बाई, ए नवरा नको ग बाई,
तुला शिवणारच नाही, तुला शिवणारच नाही.
ए
ए नवरा नको ग बाई.
ए अक्का मारायला लागलाय की सांग की जरा लग्नात माझ्या खीर खालीस एवढं आणि अशी जाड झालीस, सांग द्या तरी मारायला लागले.
हो महाराज, काय करायला लागलाय? हो महाराज, मारू नका हो.
अहो आता नऊवारी साडी सोडून सहावारी तुमच्याकडं आणल्या मागून आणि आता फाटल्या म्हटल्यावर आता कुठला
आबरू काढायला लागले.
अहो आतापर्यंत गौन होती असं काय आहे काय?
आणायचं?
हा? आणि काय काय सांगू काय?
हा.
तुमची नाही काढत नवऱ्याची, नवरा आहे तसा चालतो. अहो खायला तर पाहिजे काय चांगलं चांगलं. तू भाकऱ्या खाता चांगली या, हं चपात्या खाता चांगल्या, गोड गोड खाता.
अहो, खाल्ले आता ना खाल्ले की श्रीखंड आता खाल्लं नाही.
काय सांगायचं अहो, ती सप्त्यातच ती तेवढं घरला गेलाय काय आहे या मावल्या काय करते म्हणजे बसल्यावर चाळून चाळून राहिलेला चोथा ती सगळ्या गोळा करते.
हं. अरे
अगं हे बघ, लांडगेवाडीची माऊली सगळं पाठ लागते अर्घपर्यंत जाऊपर्यंत.
कुणाची?
ही माऊ आपल्या पाठ.
तुमची लागलंच पाहिजे.
होय. आता श्रीखंड खाल्ल्यास, पुरी खाल्ल्यास, कुर्मा खाल्ल्यास आणि खायला काय नाही म्हणतो.
अहो ते सप्त्याच्या निमित्तानं खाल्ल्यास, नाही तर काय खातीयास? कळण्याची भाकरी, आंबाड्याची भाजी आणि तुडू राहते हो शेजारा पाजारात. अहो लांडगेवाड्याच्या मळ्यात मला कोण नाही म्हणत नाही. बया गरीब आहेस ग, नवरा काय बरोबर नाही म्हणत्यात.
हा.
हा भाजी काय बी घेत जा ग, तुला काय पैसे नको म्हणत्यात. हा तेव्हा ती कुठं आंबाड्याची भाजी तोडून आणते.
आता बरोबर नवरा नाही म्हणाल्या,
अरे ते
होय.
करून घेताना काय चष्मा घातले तीस काय डोळा झाकले.
अहो करून येताना काय सांगितलं माहितीये काय?
अरे अरे
ओहो, करून येताना काय सांगितलं? खोटं बोललो. पेट्रोल पंप आहे म्हणून सांगितलं. लगीन झालं, घरात आलो, पेट्रोल पंप कुठं आहे? ती वांग्यावर औषध मारत्याल. अहो ऐकून घ्या, वांग्यावर औषध मारत्याला पेट्रोल पंप दाखवला.
अहो हे बघा माऊली, पेट्रोल पंप पेक्षा हात पंप आपला मजुरीचा मेन आहे.
अहो तसं नाही.
आता वांग्याला औषध मारायला का पेट्रोल पंपचा पेट्रोल घालून काय पेटवायचं आहे काय?
अहो माझा गैरसमज झाला की मला वाटलं रस्त्याच्या कडेने असतो बा पेट्रोल पंप, गाड्याची तेल टाक त्याला. तो हाय म्हटलं गाडी बंगला असेल. कुठलं काय वांग्याच्या फडात ठेवून औषध मारायला लावलं. हा असला खोटा बाबा यो. मग मग मला सगळा ह्याच्यावर नांदून चालतंय का? नाही म्हणा.
नाही, नांदायलाच पाहिजे हो.
या बाया म्हणजे तुमच्याच बाजू.
तसं नाही बघा माऊलीनो, तुम्ही सांगा, आता माझ्या घरात पाच पंप आहेत.
हा ती काय करायची? वजन मारायची पाट पाट पाट.
अहो पहिला ते हातानं मारायचं होतं, ते गेलं, ते फिटर आलं.
होय. ए लय भारी हा झालं. पाट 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 त्याला ते पाट पाट
हा मग असले पाच पंप आहेत आणि पंप नाही म्हणतो.
तसलं काय करायचं?
पेट्रोल पंप नाही हो.
हो पेट्रोल पंप नाही हो, असं पेट्रोल घातलेलं पंप पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे की नाही?
हा सगळं पंप आहे तुमच्यात. हा ते मोठं पाहिजे पंप. हा
आता हा नवीन फॅशन निघाल्या, काय नाही बघा.
आता आता इलेक्शन झालंय, कोण निवडून येतोय बघूया,
होय हा
हा त्यांना त्यांना दाखवा.
त्याच्याकडे घेऊन येऊया.
तो दिला नाही तर अहो दुसऱ्याच्या जागेत, अहो दुसऱ्याच्या जवळ जाऊन चालतंय काय?
दिला नाही तर रस्त्यावर बसायचं, मग भेट खायला भेट खायला करत.
आपण हाडाची काढ करायची, राबायचं, आपण मिळवायचं काय? अहो ती पुढे नादा लागून लई
काय नाही म्हणून एवढं सोनं अंगावर.
हा बघा की काय नाही म्हणून सोनं बघा किती.
हे
हे माझ्या आईचं आहे, हे माझ्या अक्काचं आहे, आणि ह्या अक्कानं अजून काय दिले नाही.
हा हा.
कोण दिलं म्हणजे काय?
अहो आणखी
ह्याच्यातलं हे दिलंय का कबड्डीवाल्या मास्तरने दिलंय?
तो आणि कवा दिला तुला?
अहो लग्नात केला त्यानं,
हा, मग मी कुठे गेलतो?
हे गणपती त्या आपटीवाल्या मास्तरने केलं.
हा, एवढं प्रेम आहे तुमच्यावर.
होय, आणि हे अक्काने केलं या.
हा हा
आणि बाकीच्या बायानं काय केलंय, लग्नाचा खर्च घातला.
हा बर,
तुमच्याकडे काय आहे टोपाला? अजिबात काहीच नाही.
कुणी काय करीना केलं ना लग्न आपलं.
अहो अहो नुसताशी अशी पांढरी कापड इस्त्री घालून फिरतोय गावात, घरात काय नाही. अहो उंदर उपाशी मरतात आमच्याकडे.
बरं ते पाळलाय
काय आहे? अहो ती उंदर नुसतं काय करतात, हाय तुम्ही खाऊन टाकतात. आंबड्याची भाजी, कळण्याची भाकर, तेव्हा त्यावर तेलाची धार नाही ग बाई.
करण्याची भाकर.
आज टोटर बसते.
त्या आचार्य मामा तिथनं रागानं बघायलाय, तुला तर देऊन येईल, मला तर धार नाही म्हटलीस तर.
आज संध्याकाळी तेवढ्या कळ्या खायच्या, सप्ताह होईपर्यंत चैनीत आहे मी.
मग तेल नाही म्हणालेस की.
सप्ताह होईपर्यंत
महाराज सप्त्यात आहे हो तेल, घरी घरी नाही ना तेल.
घरी घरी नाही अक्काला कळायला बघा.
हा घरी नाही तेल. मग
हा अहो सप्ताह आहे तोपर्यंत आपण चैनीत आहे.
हा
सप्ताह संपल्या पंधरा दिवसात अशी होती आम्ही वरती बसून खाऊन जरा बळाले.
आणि कुठलं सप्ताह ते बघायचंच की. आणि
हा
हे झाल्यावर आणि कुठलं तर सप्ताह येते.
असं होय, असू दे.
वारी आपण वारकरी आहे
परंतु कसं आहे, निदान रामकृष्ण हरी एखादा अभंग झाला तर सप्त्यात टिकू देतात, नाही तर माळकरी लोक तुला काय येतंय ग म्हणतात. हा एखादा अभंग, हे बघा अभंगावरती किती जणांनी बंगलं बांधलं कीर्तन करून. निदान आपण दोघं असं करू, तुम्ही एक अभंग पाठ करा, गवळून पाठ करा, मी एक अभंग गवळून पाठ करतो, मग सप्त्यात जागा आहे. आम्ही दोघं जर गेलो एखादा अभंग जर म्हटलं माऊली माऊली माया करताय का नाही महाराज, हा तसं असलं तर मी नाचती बघा.
अय्यो.
करूया की.
करूया मग सप्ताह फिरला काय गेले. अहो या आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर सप्ताह आहेत, आहेत का नाही?
हा संस
मग आपण दोघं काय करू, एक अभंग एक गवळण पाठ करू. सप्त्यामध्ये माऊली म्हणून माया करतात. अहो या अभंगाची किमया काय माहितीये? अभंग म्हटला तर पाया पडतात लोक, लाख रुपये देतो म्हटलं तर पाया पडत नाही, जा का म्हणतात. माऊली बरोबर आहे का?
बरोबर.
अहो एक अभंग म्हणा, तुमच्या पाया पडतील माझ्या पाया,
या मग या बाया आता आलेल्या शिरोळात काय खुळ्या आहेत का तिथनं पळून आल्या तिथनं तुमच्या?
म्हणून आम्ही पाया पडतो त्यांच्या.
हा,
हा मला काय सांगायचं आहे, या संत वाङ्मयामध्ये एवढी ताकद आहे. अभंग पाठ केला तर वर्षभर असं पोट भरून खायला मिळतं. गवळण
अभंग पाठ केल्यावर ते आणि मागणं म्हणणार कोण, ते तसं केली, ही असं केली.
ते आपलं काय नाही, जुनं दोन काय नाही.
हा
अभंग पाठ करायचं, कीर्तन बोलायचं, ऐकायचं, आपल्याला काहीच कम पडते मंडळी. आता आम्ही वर्षभर फिरलो तर चार पैसे घेऊन येतोय आम्ही.
घे होय साडीला काय नाही की.
दुसरी ठिकाण लावतात काय?
दया आली बघा, त्या माऊलीची दया आली बघा.
या की
हम्म म्हणून काय म्हणते मी, असला दल्ला नको. एका जनार्दनी समरस झाले तो रस इथे नाही ग बाई.
हा
आता काय म्हटलं, तो रस भक्ती रस नाही.
हा
धनी क्रिया करा. तुम्ही मला पंढरपूरला न्याल का?
नेणार की
मग नांदती बघा मी.
नसणार
नाचणार नाही, नांदती म्हणाले नांदती. हा मग आता आमचे धनी मला पंढरपूरला नेणार आहेत. माऊल्यानो, अ माऊली नांदती बर का.
हा
हा पंढरपूरला न्यायला पाहिजे. अभंग पाठ केला पाहिजे, गवळण पाठ केला पाहिजे.
करणार करणार हा करणार.
करणार? हा कसा असते बाईच्या जातीला आयुष्यभर आपल्या एकदा पंढरपूरला नेऊन आणलं बाई.
आपण म्हणणार ते म्हणणार म्हणा. आम्ही वार करी तिला खांद्यावरी, आम्ही वार करी तिला खांद्यावरी, हरी नाम मुखाने गाऊया, विठ्ठल नाम मुखाने गाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया.
माऊल्यानो भारूड हे ऐकलं तर भारूड आहे, नाहीतर भरडा आहे.
अगं म्हटलं बरोबर आहे, बरोबर आहे.
संत एकनाथांनी रचलेला भारूड आहे. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंच करावा नेटका, कुठे नसावा फाटका, मधीच लावा हरिनामाचा तुटका. नवरा कुठला सोडायचा नाही बरं का, कितीही संकट येऊ दे, साक्षीने लग्न झाले असते मरेपर्यंत त्याच्यावर नांदायचा. त्या आपल्या भारतीय स्त्रीची एक संपत्ती आहे. तो नवरा नाही सोडू नका म्हटलेला आहे. एकनाथ महाराजांनी कुठला नवरा सोडा म्हटलंय, तो बैल आहे, गडी गड्याला सुद्धा आहे, तो नवरा सगळ्याला आहे. असा नवरा कोणता? आपलं मन आहे, मनामध्ये विकल्प आहे, त्या विकल्पाला एकनाथ महाराजांनी नवरा म्हटलेला आहे. शरीरामध्ये षड विकार आहे, तसल्या त्या मनाचा कारभार, इथं बसायचं कुठं किती वेग आहे त्याचा, तो विकल्प काढायचा म्हटलाय. तो नवरा नको ग बाई, झाला नको ग बाई.
हा
हा मोडक्याच्या घराने तुटके छप्पर, रायाला जागा नाही ग बाई. हा हे हा देह मोडकाय कधी जाई सांगता येत नाही. हे गेल्यानंतर मसनामध्ये उचलत्यात, ठेवत नाही देवा. हा आणि हे नऊ ठिकाणी गळतंय,
महाराज,
नऊ ठिकाणी गळतंय. ते ठिकाणी दाखवू काय
सगळ्यांना माहित आहे की महाराज.
सांगतो की, एक दोन तीन चार पाच सहा सात, दोन सांगायचे तुम्ही.
सांगू दे सांगू दे.
म्हणजे हा देह नऊ ठिकाणी गळतोय देवा, आणि गेलं की उतरत्यात मसनात घेऊन जात्यात. म्हणून भारुडामध्ये ऐकायला वेगळं वाटतंय आणि वेगळंच असतंय बरं काय. आता मी भवानीला.